जाणवलाय?
Okay sir. माझं नाव निलिमा जोरे, मी राहुरी येथून आहे आणि मी <clears throat> 3 महिन्यामध्ये माझं 14 ते 15 किलो वेट लॉस केलेला आहे. त्याचबरोबर मला PCODचा असा भयंकर त्रास होता वयाच्या 16 वर्षापासून आणि इतके वर्ष मी तो त्रास सहनच करत होते. म्हणजे बाहेरच्या गोळ्या औषधी जरी घेतल्या तरी प्रॉब्लेम काही सॉल्व्ह होत नव्हता. आणि आपल्या या वुमन चॉईसनी मला खूप असा सुंदर रिझल्ट आलेला आहे की म्हणजे जे त्या 3-4 दिवसामध्ये जे काही आपले हार्मोन इम्बॅलन्स झाल्यामुळे जे काही प्रॉब्लेम होतात, <clears throat> जे दुखणं असतं किंवा इतर काही गोष्टी, चिडचिडपणा असतो किंवा म्हणजे थकवा जाणवणे किंवा खूप दुखणे वगैरे नाही का, पेन होणे, अशा गोष्टी, तर या आता माझ्या पूर्णपणे नॉर्मल झालेल्या आहेत. आणि जी अनरेग्युलर आपली पिरियड असते ती आता माझी रेग्युलर यायला लागलेली आहे आणि खूप सुंदर असा वुमन चॉईसचा माझा result. Thank you.
Yes, great. Clapping झाली पाहिजे. खूप सुंदर, खूप सुंदर रिझल्ट आहे.
आदित्य, आदित्य पिल्लोला.
Thank you.
Yes.
Aditya.
Yes.
Aditya.